बन गया.
कुणासोबत? सकाळ सकाळचे काम चल रहा है भुट्टा छिलने का. दा बाळाला एक दे.
ये ले ये ले ये ले. Good morning everyone.
काय करतोय तू? होय, बाळाला निघे ना. हे एवढं काढलं का तू ताटातले? तू सोलला? खोटा खोटा खोटा. इकडं बघ, खोटा
ए
खोटं पण कॉन्फिडन्सनं बोलतो की चांगला. तर पप्पांनी मकाची कणसं आणलेली होती गावाकडून. लाडू कोण आणलंय?
पप्पा.
पप्पा आणलंय. मला वाटलं बाप आणलंय.
बापानं आणले तर.
<laughs> आवडतंय कणस? आवडतंय? काय झालं, थकला का? चाललं उठून, काम नाही करू वाटत. आता तो उठला म्हणून तू नाही उठायचं, कळलं
का?
का? म्हणजे हे कोण सोलायचं? मी इतके सोललेत, एक तर झालं का तुझं? नको मोडू, राहू दे ते तसंच राहू दे. आता हे शिजवून मीठ टाकून शिजवू का तेल टाकून तिखट मीठ टाकून भाजू का दोन्ही पण करू?
चिकन मीठ.
कणीश खायचे तुला? अयो, दादानं खाली टाकलंय.
Happy birthday bomb bomb
बघू दे कसं आहे.
किल्ल्याला
हां, किती खराब आहे, टाकते कचऱ्यात. दुस दुसरं घे.
छोटा बॉम्ब. शिमी शिमी.
आवडते कणस? कणस आवडते दादा तुला? लाडू आवडते?
इथे
ते आवडतंय? Okay okay. मग दादाला काय मदत करू लागा की नाही करत? इकडे इकडे तुझ्या चड्डी नीट करू, इकडे नीट करू. इकडे हे असं कसं वर गेले? छोट्या वाल्यात रे, लय दिवसाच्या आहेत त्या ना, त्यामुळं ढिलीला आता छोटं व्हायलंय सगळं. काय
बघ तर.
ते कसं झालं माहिती आहे का? ती बाहुली असते बघ, ती बाहुलीचे केस, ती खाल्लं जे आहे ना ती तिचा फ्रॉक. उलट कर ना, उलट कर, तुला दाखवते. हा ते बघ बरं, फ्रॉकवाली बाहुली. <laughs>
चलो तवा. अरे तेरी केसी खाता हूँ.
पाणी तापले, आंघोळ करून घ्या.
तो केस काढली थोडं.
तुरा म्हणावं, केस म्हणून नाही तसं, तुराच म्हणतात त्याला.
तुरा तुरा बिनकामाचा तुरा तुरा लामे थोडासा.
लाडू आपला दादा करते दा. कणश बुट्टा corn flour corn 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 बुट्टा आहे बुट्टा. तुला आवडतं का बुट्टा? हा घे. हा. काय कर आलेले अंघोळ कैशी अंघोळ हे रे बाबा तुम्हारी. लाडू तू काय घेतले आंघोळ करायला? ते बघ सेम तुझ्यासारखं बसतंय. पाणी प्यायचा कप दिलाय त्याला आंघोळ करायला. साबण लावून स्वच्छ करा. नवीन साबण देऊ? नाही देणार, ती पहिलं संपल्याशिवाय. आवरा लवकर,
आम्ही सोडून जाणार संपली मग.
आवरा लवकर. बाळा काय खातंय? ती खातंय. आणि तुझे मेकअप कोण केलंय? पावलल तेल छान आहे, टेस्टी आहे, आवडलं? कोण आणलंय बुट्टा? कोण आणले बुट्टा? हा खा खा, छान आहे. तुला देऊ? दादाला देऊ बुट्टा? देऊ दादा देऊ? खा की. दादा नको म्हणते की. देऊ? इकडलं खा, इकडलं, ह्या बाजूचं खा, ह्या बाजू इकडं जास्ती आहे, ही खा, ही ही सगळं संपवा. फिनिश फिनिश करून दुसरं घ्यायचं. काय खातोय तू? खाऊ खाऊ खातय? मला दे की खाऊ. हं? मला खाऊ देत नाही लाडू? काय खाते लाडू माझे? खाऊ खाते? आईला दे की. लगेच देते ग पिल्लू माझं. खा खा, नको खा. हे कोण खाल्लंय? हे कोण खाल्लं? कोण खाल्लं ते? होय दादू, तू खाल्ला? फिनिश केलं दादा ना? तुझी तू फिनिश कर हं. माझी बाई लय हुशार आहे. परेन आईची परी कोण आहे? तू आहे. तूच आहे का बाई पडी माझी?
मी पण आहे.
तू पण माझी पडी आहे. हम्म, तू तर माझी परी क्यूट क्यूट पडी आहे. लाडू माझी लाडू गंध का बरं लावली नाही आज? कशी आहे ग? दादाला काय सुद्धा म्हणू देत नाही ग मला. कशी म्हणत होता आता दादाला? आई दादाला गाडी खेळू दे. नीट बोलायला येत नाही पण आईला शिकवायला येतं शानपणा है ना? मारू का दादाला तुझ्या? <laughs> मग आता व्हिडिओ चालू आहे म्हणून मारतो, मार म्हणते. ए माझ्या बाळाला मारू नको. एक परे क्युती पाय लय आगाव आहे. गपरे दादा, बार काय ग बश.
हे ना पहिलं, हे ना पहिलं.
रुसलाय तू?
का?
कसं रुसते बघ ना. खा म्हणते, हळूच घेते अजून. खाऊ दे ना दादाला आपल्या. मी खाऊ?
नको.
खाऊ खाऊ.
का?
मैं सब खाऊंगी, खत्म करूंगी. हम्म, हम्म. अरे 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 उंदीर मामा, उंदीर मामा. सावकाश खा, सावकाश. <laughs> सावकाश खावा. इकडं बघ, काय झालं? भांडणं झालं कुणाचं?
बघ.
भांडण कोण केलं सांग बर?
मी.
कुणासोबत?
मी.
कुणासोबत भांडण केलं?
हम्म.
आले आले सांगतोय मला, आई भांडणं झालं, भांडणं झालं. कुणासोबत भांडण झालं का रानू? इकडं बघ. दादान भांडण केलं का?
हम्म,
कुणासोबत? हा, श्लोक सोबत का प्रज्ञेश?
हम्म,
प्रज्ञेश सोबत. बाळ काय म्हणतंय? भांडण झालं म्हणते, खरंय का? काय झालंय?
हम्म?
काय झालं? कशासाठी? गाडीसाठी? मग
मी नुसतं खेळ त्याच्यासोबत काही केलं नाही. मी नुसतं माझं माझं खेळायला लागलो. मी म्हणतो की तुला पनिशमेंट देणार.
का बरं?
एक आठवडा खेळायला यायचं नाही, आला तर खेळायला घेणार नाही.
मग जायचंच नाही ना खेळायला आपण पण. तुला मी पहिलं जाऊ नको म्हणते, तुला लय जाऊ वाटतं. तू काय केलेला?
मी काहीच नाही केलं.
मग कसं म्हणलं तसं? तुझं माझं जमना आणि तुझ्याशिवाय कर्म नाही तुझं नाही यायचं. लगेच आवाज देतो खेळायला ये म्हणून.